द्राक्ष बागेमध्ये कुठंतरी हार्वेस्टिंगची वेळ आलेली असते ना, अशाच परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये ओव्हररॅप झाल्यामुळे बऱ्याच वेळा आपला द्राक्षबाग हा खुडला जात नाही. बऱ्याच वेळा आपला रिपोर्ट आपण काढलेला आणि अशा परिस्थितीमध्ये सॅम्पल रिपोर्ट येण्याच्या आतच बागेमध्ये कुठंतरी आपल्याला एक्सपोर्टर येतो आणि प्लॉट हा ओव्हररॅप झाला आहे असं आपल्याला सांगू लागतो. मग अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये बऱ्याच वेळा जे काही मार्केट व्हॅल्यू असेल किंवा द्राक्ष वेलीला मिळणारं वजन असेल किंवा इतर त्याचा घडाचा टिकाऊपणा असेल, या बऱ्याच गोष्टी द्राक्ष बागेतील घडातून ह्या कमी झालेल्या असतात. आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये द्राक्ष बागेमध्ये ही ओव्हररॅपिंगची अडचण कशामुळे येते आणि ती सोडवण्यासाठी आपण द्राक्ष बागेमध्ये काय उपाययोजना करायला हव्या हेच थोडंसं समजून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा द्राक्ष बागेमध्ये ही ओव्हररॅपिंगची अडचण नेमकी काय आहे? बऱ्याच वेळा घडामध्ये कुठंतरी शुगर यायला सुरुवात होते आणि शुगर यायला सुरुवात झाल्यानंतर घडामध्ये काही घडांमध्ये व्यवस्थित शुगर लागलेली असते किंवा काही घडांमध्ये थोडीशी शुगर येत असते. मग अशा परिस्थितीमध्ये घडाचे द्राक्षे घडातील जे मणी असतात हे थोडेसे मऊ झालेले आपल्याला दिसून येतात किंवा याच मण्यांवरती कुठंतरी लालसर अशा स्वरूपात आपल्याला रेषा दिसतात किंवा त्यावरती थोडेसे डॉट डॉट सुद्धा आपल्याला दिसून येतात. मग अशा परिस्थितीमध्ये ही ओव्हररॅपिंगची अडचण आहे हे आपण थोडंसं समजून घ्यायला पाहिजे. बऱ्याच वेळा हे जे काही द्राक्ष मणी असतात हे थोडेसे हाताने दाबल्यानंतर थोडेसे लवकर दाबले जातात आणि त्याची जो काही शुगर असते ही सुद्धा थोडीशी जास्त आपल्याला दिसून येत असते. आणि ज्यावेळेस हे द्राक्ष घड हार्वेस्टिंग केल्यानंतर प्री कुलिंगमध्ये खुडून नेले जातात आणि यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बुरशी असेल किंवा फंगस या घडांवरती लागते आणि त्यानंतर याची किपिंग क्वालिटी असेल किंवा यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला नुकसान झालेलं दिसून येतं. शेतकरी बांधवांनो, मग द्राक्ष बागेमध्ये ही ओव्हररॅपिंगची अडचण कशामुळे येते हे आपण थोडंसं समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, हे समजून घेण्याच्या अगोदर आम्ही द्राक्ष बागेमध्ये असेल किंवा इतर वेगवेगळ्या भाजीपाला पिकांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व्हिसेस देत असतो. त्यामध्ये द्राक्ष बागेचं शेड्यूल बुक असेल किंवा वेगवेगळ्या पिकातलं शेड्यूल बुक असेल हे आम्ही तुम्हाला ई बुक मार्फत किंवा PDF मार्फत देत असतो. त्याचबरोबर आम्ही वेगवेगळ्या प्रकारामध्ये ऑनलाईन कन्सल्टन्सी असेल, वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ असेल या मार्फत तुम्हाला वेगवेगळ्या पिकांमध्ये मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर वेगवेगळ्या पिकांमध्ये फील्ड व्हिजिट असतील किंवा प्लॉट व्हिजिट असतील सुद्धा देत असतो. या सगळ्या सर्व्हिसेसची माहिती घेण्यासाठी हा जो काही व्हॉट्सअप नंबर दिला आहे या नंबरवरती मेसेज करा. तुम्हाला आमच्या ज्या काही वेगवेगळ्या सर्व्हिसेस आहेत याची इत्थंभूत माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. शेतकरी बांधवांनो, आता हे सगळं सांगितल्यानंतर ही ओव्हररॅपिंगची प्रमुख कारणं काय आहेत हे आता थोडंसं आपण डिटेलमध्ये समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, जर आपण विचार केला बऱ्याच वेळा द्राक्ष बागेमध्ये जे काही शेवटच्या टप्प्यामध्ये हार्वेस्टिंगची वेळ आलेली असते आणि यामध्ये काढणीमध्ये थोडासा उशीर झाला अशा परिस्थितीमध्ये आपल्याला ओव्हररॅपिंगची अडचण आलेली दिसून येते. शेतकरी बांधवांनो, हा जरी एक प्रकार झाला तरी शेवटच्या टप्प्यामध्ये द्राक्षवेलीला दिलं जाणारं जे पाणी आहे या पाण्यामध्ये जर व्यवस्थित संतुलन नसेल किंवा द्राक्षवेलीला जास्त प्रमाणामध्ये पाणी दिलं गेलं असेल तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला ओव्हररॅपिंगची अडचण आलेली दिसून येते. त्याचबरोबर त्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये बरेच शेतकरी द्राक्ष बागेमध्ये साईज होण्यासाठी जमिनीमधून नत्रयुक्त खतांचा वापर बऱ्याच वेळा वाढवतात. त्यामध्ये 13-0-45 असेल, कॅल्शियम नायट्रेट असेल किंवा इतर ज्या काही नत्रयुक्त ग्रेड आहेत यांचा वापर शेवटच्या टप्प्यात वाढवतात आणि त्यामुळे सुद्धा तुम्हाला द्राक्ष घडांवरती ओव्हररॅप झाल्याचा प्रकार दिसून येऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा द्राक्ष बागेमध्ये जरी तुम्ही जे काही नत्र आहे ते तुम्ही इतर ग्रेड मार्फत दिलेलं नसेल, पण तुमच्या पाण्यामध्ये ते फवारणीच्या पाण्यात असेल किंवा ड्रीपद्वारे दिलं जाणारं पाणी यामध्ये नत्राचं प्रमाण जर थोडंसं जास्त असेल आणि त्यामुळे सुद्धा वेलीला अतिरिक्त स्वरूपात नत्र शेवटच्या टप्प्यामध्ये उपलब्ध होते आणि त्यामुळे सुद्धा तुमच्या प्लॉटमध्ये ओव्हररॅपिंगची अडचण आलेली दिसून येते. त्याचबरोबर ओव्हररॅपिंगची अडचण जर तुमची जी कॅनोपी असते ही जर मोठ्या प्रमाणामध्ये दाट झालेली असेल, घड थोडेसे सावलीमध्ये राहत असतील, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा द्राक्ष बागेमध्ये ओव्हररॅप झाल्याची अडचण तुम्हाला बघायला मिळू शकते. त्याचबरोबर शेवटचा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे तापमानातील बदल. बऱ्याच वेळा रात्रीचं तापमान असेल किंवा दिवसातलं तापमान असेल या दोघांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तफावत जर तुम्हाला दिसून येत असेल तर ह्या परिस्थितीमध्ये तुमच्या द्राक्ष प्लॉटमध्ये ओव्हररॅप झाल्याची अडचण तुम्हाला दिसू शकते. शेतकरी बांधवांनो, मग ही ओव्हररॅप टाळण्यासाठी की हा प्रकार जो द्राक्ष बागेमध्ये शेवटच्या टप्प्यात दिसतो याच्यासाठी काय उपाययोजना करायला हव्यात हे आपण थोडंसं समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, ओव्हररॅप टाळण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आणि गरजेचा उपाय म्हणजे ते म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही देत असलेल्या बागेला अन्नद्रव्य व्यवस्थापन. ह्या अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जर विचार केला, नत्र असेल किंवा शेवटच्या टप्प्यात दिलं जाणारं पोटॅश असेल यांचा वापर तुम्ही संतुलित लेवलवर करायला हवा. बऱ्याच वेळा शेवटच्या टप्प्यामध्ये शुगर येण्यासाठी बऱ्याच वेळा बरेच शेतकरी 0-0-50 असेल किंवा पोटॅशयुक्त खतांचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये करतात. मग अशा परिस्थितीमध्ये ही पोटॅशची मात्रा शेवटच्या टप्प्यामध्ये थोडीशी जास्त प्रमाणामध्ये वाढली आणि त्या तुलनेत कॅल्शियम असेल किंवा मॅग्नेशियम या अन्नद्रव्यांची जर कमतरता वेलीमध्ये तयार झाली तर अशा परिस्थितीमध्ये ओव्हररॅप थोडंसं जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतं. म्हणून शेवटच्या टप्प्यामध्ये गरजेनुसार तुम्ही 0-0-50 किंवा SOP असेल किंवा पोटॅशयुक्त खतांचा ग्रेडचा वापर करायला हवा.
त्याचबरोबर जर तुमच्या प्लॉटमध्ये साईज होत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये नत्राचा वापर बऱ्याच वेळा थंडीच्या काळामध्ये बरेच शेतकरी नत्राची एक थोडंसं मात्रा वाढवतात, पण बऱ्याच वेळा आपलं बागेतील ओव्हररॅपिंगची अडचण आपल्याला सातत्याने 2-3 वर्ष येत असेल तर ह्या परिस्थितीमध्ये जे काही तुम्ही ड्रिपने पाणी देत आहात ह्या पाण्याचं व्यवस्थित परीक्षण करून त्यातलं नत्राचं प्रमाण चेक करून घेणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर इतर जे काही नत्रयुक्त ग्रेडचा वापर थोडासा कमी प्रमाणात तुम्ही करायला हवा. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये जी काही तुमची कॅनोपी आहे ही जर शेवटच्या टप्प्यामध्ये बऱ्याच वेळा ओलांडतलं अंतर आपलं व्यवस्थित नसतं, लागवडीचं अंतर व्यवस्थित नसतं आणि अशा परिस्थितीमध्ये बऱ्याच वेळा जी काही तुमची कॅनोपी असते ही मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करते आणि अशा परिस्थितीमध्ये बरेच घडे सावलीमध्ये राहतात आणि हे घड सावलीमध्ये ज्यावेळेस थांबतात मग अशा परिस्थितीमध्ये व्यवस्थित सूर्यप्रकाश व्यवस्थित त्या घडांना न मिळाल्यामुळे किंवा बऱ्याच वेळा द्राक्ष बागेमध्ये त्या घडांवरती सावली राहत असल्यामुळे सुद्धा द्राक्ष बागेमध्ये ओव्हररॅपिंगची अडचण येत असते. म्हणून शेवटच्या टप्प्यामध्ये गर्दी थोडीशी मोकळी करण्याचा प्रयत्न करा. घडावरती व्यवस्थित हवा खेळती राहील, कॅनोपी थोडीशी मोकळी राहील, यासाठी तुम्ही पानं काढणे असेल किंवा थोडेसे घडाचे शेंडे मोडून घेणं असेल अशा सारख्या गोष्टी तुम्ही शेवटच्या टप्प्यात करू शकता. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, शेवटच्या टप्प्यामध्ये घडावरती वेगवेगळ्या प्रकारची सुप्त अवस्थेत बुरशी सुद्धा असू शकते. या बुरशीसाठी जे काही जैविक बुरशीनाशक आहे ज्यामध्ये ट्रायको असेल, सुडो असेल, यासारख्या जैविक बुरशीनाशकांचा वापर तुम्ही शेवटच्या टप्प्यात 2 ते 3 फवारण्यामार्फत करायला हवा. शेतकरी बांधवांनो, या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत द्राक्षबागेतील शेवटच्या टप्प्यामध्ये ओव्हररॅपिंगच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर ज्या काही आमच्या वेगवेगळ्या सर्व्हिसेस आहेत यांची जर तुम्हाला माहिती घ्यायची असेल, दिलेला जो काही व्हॉट्सअप नंबर आहे यावरती नक्की मेसेज करा, त्यावरती तुम्हाला व्यवस्थित सगळ्या आमच्या सर्व्हिसेसची किंवा माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न करू. नमस्कार.